काय ठेवले? भगवान शंकराचं नाव शिवा आहे, देवीचं नाव शिवाई आहे आणि किल्ल्याचं नाव शिवनेरी आहे, म्हणून शिवा.
आपल्या शिवाजी महाराजांचा जन्म झाला, ती जागा बघायला मिळाली आणि खरंच मी खूप भाग्यवान आहे.
वा वा वा
तर याला बोलतात शरभ चिन्ह. हा शरभ म्हणजे नमस्कार, जय शिवराय. किल्ले शिवनेरीशी जाण्यासाठी 140 ते 150 किलोमीटरचा ठाणे, कल्याण, मुरबाड, माशेत घाट, मढ, गणेश खिंडी मार्गाने आम्ही जुन्नर करत किल्ले शिवनेरीच्या दिशेने गाडीत बच्चे कंपनीने तसेच मंडळाच्या सदस्यांनी नाचण्याचा व गाण्याचा ठेका धरला होता. तसेच शिवरायाच्या नावाचा जयघोष करत संपूर्ण बस हादरून टाकली होती. अशा प्रकारे आम्ही कधी किल्ले शिवनेरीच्या पायथ्याला पोहोचलो हे कळालेच नाही. बसमधून उतरल्यावर मुलांना खाऊचे व पाण्याचे वाटप केले. तसेच गडावर चढताना उतरताना घ्यायची काळजी व योग्य ते मार्गदर्शन दिले. गडावर जाण्यासाठी मुख्य दोन मार्ग आहेत, एक साखरदंड मार्ग व दुसरा राजमार्ग. साखरदंड मार्ग हा अतिशय कठीण अशा खड्या चढायचा व दमछाप करणारा.
शिवनेरी हा गड, शिवनेरी किल्ला.
तसेच 1818 मराठे ब्रिटिश युद्धात काही ठिकाणी ब्रिटिशांनी सुरुंग व तोप गोळ्याने दगडी पायऱ्या उद्ध्वस्त केलेल्या आहेत. सध्या या मार्गावर छान अशा लोखंडी रेलिंग लावलेल्या आहेत.
गुहेत.
या मार्गावर आपणास मोठ्या प्रमाणात कोरीव लेण्या समूह पाहावयास मिळतो.
ओके.
हा मार्ग बालेकिल्ल्यावरील शिवपुंजी इमारतीच्या बाजूला निघतो. आम्ही सात दरवाजा मार्गे म्हणजेच राजमार्गाने जाण्याचे ठरवले होते. तर असे सात दरवाजे आपल्याला पार करणार, त्याच्यानंतर आपण किल्ल्यावर पोहोचणार. आणि हे जे मैरप आहे ना, हे नंतरचं म्हणजे पेशवेकालीन मराठीकालीन बनवलेला हा दरवाजा आहे. असे सात दरवाजे वेगवेगळ्या राजांनी बनवले आणि अतिशय अभेद किल्ला आहे हा. म्हणून हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा जिंकता आला नाही, पण त्यांचा जन्म झाला इथे. ते मुघलच्या वेळेला त्यांनी लूट केली जुन्नरची, पण किल्ला काय त्यांच्या हातात आला नाही. चला पुढे, आपल्याकडे टाइम नाही, आपण थोडं थोडं. याला देवड्या बोलतात ना, देवड्या म्हणजे जे पारेकरी असतात ना किल्ल्याचे रक्षण करणारे, त्यांच्यासाठी बसण्यासाठी राहण्यासाठी. चला पुढे पुढे.
हा गणेश दरवाजा, गडाचा दुसरा दरवाजा. आणि हा एवढा अभय धरण बघा, तटबंदी बघा किती खतरनाक तटबंदी आहे. आणि हे बुरुज आहे आणि हा दरवाजा. आणि ते दिसतात आहे बारीक बारीक, त्याला बोलतात जंग्या. तुम्ही कोरीगडला आले तेव्हा तुम्हाला सांगितलं असेल. आणि त्या कळ्या बोलतात तिथून तोफ वगैरे टाकायला. आणि त्या ह्याच्यावरून ना कटड्यावरून संपूर्ण पुढे चला, इकडे साईडला नाही जायचं, म्हणजे सर्व सैनिक लोक एकदम तयारीमध्ये. तोड आहे ती ॲक्च्युली तोडली ती. आणि हे बाजूला असतात ना, या शिल्पावरून म्हणजे हा कोणता राजाने बनवला हा गड, हे सर्व किल्ल्याचा तो मेन असतो. आणि त्याच्या हातामध्ये बघा, बरोबर बघा काय दिसतं ते हत्ती आहेत. म्हणजे हत्ती किती मोठे असतात आणि त्या हत्तीला त्यांनी धरल्यामध्ये तो शरभ किती मोठा असेल विचार करा तो. म्हणजे आम्ही राजकर्ते, आम्ही म्हणजे शर्मासारखे मजबूत असे आम्ही पाच पाच ते पण पॉवरफुल असतो ना. अशा मोठमोठ्या सत्ताला आम्ही आमच्या पायाखाली दाबून ठेवलं. म्हणजे त्या किल्ल्यावर जो राज्य करत होता तो सर्वात बलवान होता. असे सर्व. आता ह्याच्याकडे एकच हा व्याल आहे, त्यांनी व्याल पकडलाय. व्याल म्हणजे त्याच्यापेक्षा मोठा असतो, तरी पण त्याला त्यांनी हरवलंय. तुम्हाला नरसिंह माहित असेल, हा नरसिंहाने कुणाचं पोट फाडलं होतं?
हिरण्यकश्यप.
माजलेल्या हिरण्यकश्यपचा वध करण्यासाठी विष्णूने नरसिंहाचे रूप घेतले होते. हिरण्यकश्यपला वध केल्यानंतरही नरसिंहाचा राग काही कमी झाला नाही. नरसिंहाने सगळीकडे हाहाकार माजवला होता. तेव्हा त्या नरसिंहाला आवरण्यासाठी मानवांनी दानवांनी शिवाला विवचना केली की आमचे रक्षण करा. तेव्हा महाकाय नरसिंहाला वध करण्यासाठी प्राणी, पक्षी, मानव सर्वांचे मिळून एक भयावह रूप असे शक्तिशाली रूप धारण केले व नरसिंहाचा वध केला. हेच ते शरभ. आणि बेंगलूर, पुणे असे वेगवेगळे प्रकारचे खेळ असतात. आता इथे हे दुसऱ्या प्रकारचे आहेत. आता ह्याच्यामध्ये बघा आतमध्ये पण किती छान असं कोरीव काम वगैरे, म्हणजे देवड्या वगैरे तिथे शिपायाला वगैरे झोपण्यासाठी. सातवाहन, नंतर चालुक्य, राष्ट्रकूट इत्यादी राजांनी या गडावर राज्य केले. 1170 ते 1400 या कालावधीत यादव घराण्याने राज्य करीत त्यानंतर 1470मध्ये बहमनी, 1493मध्ये निजाम, त्यानंतर कित्येक वर्ष हा किल्ला मराठ्यांकडे म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा मालोजीराजे भोसले यांच्याकडे जहागिरी म्हणून होता. त्यानंतर मुघलांनी 1667मध्ये हा किल्ला जिंकला. शेवटी 1776मध्ये मराठे व नंतर ब्रिटिशांच्या हाती हा किल्ला आला.
मागे कोण नाही राहिलं ना?
वरती असेल ना जाम, पण कुठून इथून माहीत पडतो का आपल्याला? हा बघा किती टेक्निक बघा त्यावेळेची, म्हणजे लांबून पण कोणाला माहीत नाही पडत की ह्याच्यामध्ये दरवाजा म्हणून. म्हणून त्याला गोमुख दरवाजा किंवा हत्ती दरवाजा बोलतात. आणि त्याचं नाव पण हत्ती दरवाजा, पण गज ते काय माहिती आहे का, कोणी कोणी बोलतं की हत्ती दरवाजा म्हणजे हत्तीसारखा मजबूत आहे, पण ॲक्च्युअली नाही. ती हत्तीची सोंड अशी असते ना, त्या दरवाजा पण मग असा टर्न मारलाय.
शिवनेरी हा किल्ला पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात येतो. शकाचा राजा नहपान याची ही राजधानी होती. नंतर सातवाहन राजा गौतमीपुत्र सातकर्णी याने शकाचा पराभव केला व जुन्नरला आपली राजधानी बनवली.
म्हणजे एखादी कोणती पण मजबूत वस्तू तोडायची असते तर थोडं पाठी जातं. मग ते काय करायचे, मोठमोठे ओंडके आणायचे, ते खांद्यावर ठेवायचे आणि पहिला लोक असायचे, पळत पळत यायचे, असं ढाळ दरवाजा तोडायचे. मग इथे पळायला जागाच नाही ना. ते कसं हत्ती गायने असे बघ तोंड केलं कसं दिसतं काय, तसा हा दरवाजा आहे. किंवा हत्ती जोरात येतो, धडक देतो, तो तुटू नाही म्हणून. आणि बघ इथे काय आहे, म्हणजे दिसतात का?
जर एखाद्या स्त्रीच्या पतीला वीरमरण आले असेल तर त्या काळी स्त्री सती जात असे, तेव्हा त्या स्त्रीच्या स्मरणात अशी शिला बनवली जात असे. त्यावर स्त्रीच्या उजव्या हाताचा पंजा दाखवला जात असे. यालाच सतीशिला असे म्हटले जाते.
आणि हा दिंडी दरवाजा म्हणजे इतर वेळेला हा मोठा दरवाजा बंद केला ना तर तिथून यायचे थोडे लोक येण्यासाठी. आणि जेव्हा राजा महाराजा येते तेव्हा तो खोलला जातो.
हत्ती दरवाजातून आत आल्यास आपणास असे हे दोन मार्ग लागतात. डावीकडे जाणारा मार्ग हा सरळ शिवजन्मस्थानाकडे, तर दुसरा मार्ग आई शिवाई मातेच्या मंदिराकडे आपल्याला घेऊन जातो.
शिवाय मातेच्या नावाने या दरवाजाला शिवाय दरवाजा असं नाव दिलं. या पुढे आतमध्ये आता हे बघा, हे जे बांधकाम आहे ना, हे पेशवेकालीन म्हणजे मराठीकालीन बांधकाम आहे. हे मैरे ह्याच्यावर हे असे डिझाईन वगैरे असतात, असेच त्यांचे डिझाईन आहे बघ, असे खंबे वगैरे असे असेल नाही आपले शिवकालीन. तुम्ही पुण्याचा शनिवारवाडा बघितला ना, त्याच्यामध्ये पण असेच बघा सर्व बांधकाम जेवढ्या त्याच्यावर हे बघा उलटे फुल, गुलाबाचे चित्र,
बहुतेक गडावर आपणास कोणत्या ना कोणत्या देवीचे असे मंदिर आपणास पाहावयास मिळते. त्यातलेच हे शिवनेरीवरील शिवाई आईचे मंदिर.
कोळी भाषा, कोळी लोकांचे शिवाय मातेचे मंदिर आहे. हे खरं बघायला गेलं ते आतमध्ये लेणी आहे आणि त्या लेणीमध्ये एक तांदूळा स्वरूप आईच्या तिथे मूर्ती आहे.
अतिशय प्राचीन हे शिवाई मातेचे मंदिर असून मंदिरात स्वयंभू देवीचं तांदळा स्वरूपात मूर्ती आहे. याच देवीच्या नावाने गडाला शिवनेरी नाव पडले असे म्हणतात. मंदिरात सध्या असलेली लाकडी सजावट व त्यावर केलेले कोरीव काम यावरून या मंदिराचे काम नंतर पेशवेकालीन म्हणजे मराठा समाजामध्ये झालेले दिसते. मुघल, सिद्दी, आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही इत्यादी सत्तांनी या महाराष्ट्रात वर्चस्व सिद्ध करण्यासाठी सतत ते आपसात लढत असत. राज्यात लूटमार, जाळपोळ, आयाबहिणीची दिवसाढवळ्या अब्रू अशा प्रकारचे कित्येक प्रकार चालत असत. तेव्हा अशा सुलतानी सत्तेपासून संरक्षण करून स्वराज्य निर्माण करण्यासाठी मला आई जर तू तुझ्या आशीर्वादाने मुलगा जन्माला तर त्याला तुझ्याच नावाने नाव ठेवील असे आई जिजाऊंनी शिवादेवीकडे साकडे घातले होते व त्याचप्रमाणे आई जिजाऊला गोडस आणि अति अति शुभ मुहूर्तावर तेजस बाळाचा जन्म झाला व त्याचे नाव आई शिवाच्या नावाने शिवाजी असे ठेवले.
त्या दगडाची शिळा असते तिला तांदळा म्हणतात. देवीची जी शिळा असते तिला तांदळा म्हटलं जातं. मग कुठलीही देवी घ्या तुम्ही, त्या शिळेला तांदळा म्हटलं जातं. इतिहास खूप मोठा आहे, फक्त मंदिरापुरता आणि महाराजांपुरता मर्यादित मी सांगतो. कालांतराने शहाजीराजांनी जिजाऊ साहेबांना शिवनेरी किल्ल्यावरती बाळंतपणासाठी ठेवलेलं होतं. ऍक्च्युली त्या जिजाऊ साहेब आणि शहाजीराजे हे कल्याणच्या अलीकडे एक शहापूर नावाचा तालुका आहे. आणि शहाजीराजांना प्रश्न पडला की जिजाऊ साहेब माऊलीवरती सोडून आपण विजापूरला जाणं योग्य नव्हे, कारण माऊलीवरती जवळचा माणूस कोणी नाही जिजाऊ साहेबांची काळजी घ्यायला. आणि इथून विजापूरला जिजाऊ साहेबांना घेऊन जाणं एवढ्या लांबचा प्रवास जिजाऊ साहेबांना जमणार नाही. मग कुठेतरी सुरक्षित स्थळी आणि भरवशाच्या माणसाजवळ जिजाऊ साहेब ठेवायच्या आणि आपण पुढे चालत राहायचं. आणि शहाजीराजांनी शिवनेरीची निवड केली झालेला होता. कदाचित, मी शब्द काय वापरलाय, कदाचित त्यावेळी जिजाऊ साहेबांनी असाही विचार केला असावा की बाळाचं नाव असं ठेवायचं की बाळाला बोलवताना ही तिन्ही नावं एकाच नावात आली पाहिजे, देवाचं, देवीचं आणि किल्ल्याचं.
कदाचित.
मी शब्द कुठले वापरलेत लक्षात घ्या.
बरोबर.
असावा म्हटलंय, होतं नाही म्हटलं मी, कदाचित म्हटलंय, मी कन्फर्म नाही बोलत. काय तर असाही विचार केला असावा की देवीचं, देवाचं आणि किल्ल्याचं ही तिन्ही नावं एकाच नावात आली पाहिजे, असं काहीतरी नाव ठेवावं. आणि म्हणून जिजाऊ साहेबांनी बाळाचे नाव शिवा ठेवले. काय असावं जी शब्द जो आहे, आज आपण शिवाजी राजे, शिवाजी महाराज जे म्हणतो आपण, हा आदरार्थी आहे. त्यावेळी 99% अशी प्रथा होती, माणसाच्या नावाच्या शेवटी आदरार्थी जी लावल्या जायचा.
महाराजांपुरताच मर्यादित होता असं नाही. वडिलांचं नाव पहा, आजोबांचं पहा, त्यांचे सवंगडी जे होते त्यांची नावं घेऊन पहा, जी येतोय का नाही ते पहा. ही प्रथा बंद झाली असं नाही. आजही आपण दिल्ली उत्तर भारतात जर गेलं तर तिथं आजही जी लावण्याची प्रथा आहे. जिजाऊसाहेब बाळाला दररोज या ठिकाणी गुहेमध्ये दर्शनाला घेऊन यायच्या. ह्या गुहेला जे फिनिशिंग दिसते आता, जे आकार दिसतो आपल्याला, पाठीमागची जी देवी दिसते आपल्याला, किंवा हे लाकडाचं सभा मंडपाचं जे काम दिसतंय आपल्याला, याचा जीर्णोद्धार 1804 मध्ये मराठी मंडळी यांनी केलेला आहे. हा सभा मंडप टोटली हे स्ट्रक्चर 1804 मध्ये मराठी मंडळींनी बांधलेले. पाठीमागच्या देवी उत्सव मूर्ती म्हणून त्यांची स्थापना केलेली आहे. याचं फिनिशिंग सुद्धा त्याच वेळचं केलेलं आहे. याची लाकडं बऱ्यापैकी खराब झाली होती, त्यामुळे 5 वर्षापूर्वी भारतीय पुरातत्व विभागाने याचं जीर्णोद्धाराचं काम केलेलं आहे. मोली परिसरामध्ये समर्थ आडनावाची
पडतो बाहेर जावा तिथून जा बाहेर.
हां, पाय ज्याला बूट नाही त्याने बाहेर, ज्याला आतमध्ये बघायचं जाऊन या फाटाकडून. देव बापा आतमध्ये.
ते बाहेर पडे नाही इथून.
हां,
बोबलोय.
गोकुल. शकाचा राजा नहपान इथे राज्य करत होता आणि मग त्याचा पराभव केला. सातवाहन, त्यावेळचे सातवाहन राजे त्यांनी पराभव केला. त्याच्यानंतर त्यांनी आपली स्वतःची राजधानी बनवली. आणि पूर्वी हा व्यापारी मार्ग होता, जसा कल्याण, जुन्नर, नाणेघाट होता ना, त्या नाणेघाटने समुद्रावर जेवढं पण सामान यायचं ना बाहेर गावून किंवा आपल्या इकडचे लाकडं बिकडं जे सामान असेल तर ह्याच रस्त्याने जायचे. म्हणून हे एक व्यापारी जुन्नर पहिले व्यापारी मार्ग होता. तर इथून व्यापारी जाण्या येण्यासाठी किंवा पहिले बुद्ध भिक्षुक लोक, बुद्धाचे भिक्षुक लोक पहिले ते धर्मप्रचारासाठी फिरायचे लांब लांब, तर तेव्हा त्यांच्या राहण्यासाठी वगैरे अशा लेण्या सातवाहन काही म्हणजे 2000 वर्षापूर्वी बनवल्या आहेत. तर आपल्या भारतामध्ये एकूण ना कमीत कमी 1600 ते 1650 लेण्या आहेत पूर्ण भारतामध्ये. आणि त्यातल्या त्यात फक्त 900 लेण्या आहेत ना त्या कोरीव लेण्या त्या पुणे जिल्ह्यामध्ये आहेत. आणि त्यापैकी पण 700 लेण्या ह्या फक्त जुन्नर तालुक्यात आहेत. म्हणून ह्याला पूर्वी जुन्नर नगरी. आपल्या एखादा पॅन्ट वगैरे कशी फाटली तर त्याला होल होल होतात, तसे इकडे प्रत्येक डोंगरात तुम्ही कुठे पण गेला ना लेण्याच लेण्या, म्हणून पूर्वी त्याला जुन्नर नगरी असं नाव होतं. त्याच्यावरून जुन्नर नगरीवरून नंतर हे जुन्नर झालं. बिना खांबाचा असा हा सभामंडप असून सभामंडपात गणेशाची छान अशी ही मूर्ती आहे व बाजूलाच छान असे स्तूप आहे.
मी जाणार
आता आता नको बस ते चालू कर. इथे काय लिहिलंय? मेना दरवाजा. एका साईडला या. मेना दरवाजा म्हणजेच पालखी दरवाजा. पाहिजे. गडावर राजे लोक राहायचे तर त्यांच्या राण्याला वगैरे जेव्हा गडाच्या खाली वगैरे जायचं असेल ना तर इथपर्यंत त्या चालत यायच्या. मग त्याच्यानंतर इथे पालखीत बसून ते गडाच्या खाली उतरायचं, म्हणून याला मेना दरवाजा. जसं रायगडला पण आहे पालखी दरवाजा बोलतो त्याला, तसंच हा मेना दरवाजा आहे ना. म्हणजे जसं आपण एखादा कुलजा सिमसिम कुलूप खोलतो तसा गडाचा शेवटचा दरवाजा. आता डायरेक्ट आपण बालेकिल्ल्यावर जाणार. मग ह्याच्या पुढे आपल्याला दरवाजा वगैरे काय नसणार तिथे, म्हणजे सर्व बालेकिल्ला सर्व शेवटी. आणि ह्या दरवाजावर बघा दोन शरब आहेत. तुम्ही कधी पण गड किल्ले वगैरे फिरत असाल ना तर फक्त असं फिरू नका, म्हणजे त्याच्यावर काय काय आहे, ते खिळे कसले आहेत, इथे शिलालेख आहे का, ते कसलं चित्र आहे, हे सर्व बघायचं. मग तेव्हा आपल्याला कळतं गड किल्ले काय.
मुलं चालून थोडी थकली होती, तेव्हा गडावरच असलेल्या बागेतच मुलांनी गडभोजन करण्यास सुरुवात केली. इसवी सन 1463ला बहमनी सुलतान मोहम्मद शाह यांनी मलिक मोहम्मद या सरदाराला या किल्ल्याची व परिसराची देखभाल करण्यासाठी पाठवले होते.
1400 जेव्हा यादव लोकांचे राज्य केले ना, त्याच्यानंतर बहमनी सुलतान आपल्या देशावर राज्य करायला लागले होते. तर बहमनी सुलतानचा एक सुलतान होता मलिक अंबर म्हणून किंवा मलिक महमूद म्हणून. तर तो वास्तुशास्त्रामध्ये एवढा विरासत होता की त्यांनी भरपूर जागेवर त्यांनी पाण्याचे टाकं वगैरे ते आपल्या किल्ल्यावर इथे पण त्यांनी बुरुज तटबंदी चांगल्या प्रकारे बांधली. आणि त्यांनीच हा अंबरखाना देखील बांधला. अंबरखाना म्हणजे धान्याचे कोठार. म्हणजे त्या पुजाऱ्यांनी सांगितलं बाबा 1000 माणसं 7 वर्ष खातील, म्हणजे कुटुंब, सॉरी 1000 कुटुंब नाही, एका कुटुंबात 4-4 5-5 माणसं आहेत, तेव्हा तर 10-10 माणसं आहेत. आणि त्यांनी ते सांगितलं पण एका पुस्तकामध्ये लिहिलं, एक विदेश परदेशीचा एक माणूस होता, तर त्याने पण या किल्ल्यावर तो आला होता. त्यावेळी त्यांनी पण बघितलं की एवढं मोठं धान्य कोठार आहे ना इथे, म्हणजे ते असे 13 कोटले आहेत, 13 ते 14 कोटले आहेत. ते वरती ते शिड्या बघितल्या तुम्ही येताना, त्या शिड्यावर चढून वरती गोण्याने याच्यामध्ये धान्य टाकायचे.
याही पेक्षा मोठा अंबरखाना आपणास श्री पन्हाळगडावर पाहावयास मिळतो. त्यांना गंगा, जमुना, सरस्वती असे नामकरण करण्यात आले आहे. गंगा आणि जमुना टाकं बहुतेक करून गडावरील लोकांसाठी याच टाक्याचं पाणी पिण्यासाठी वापरत असत.
तर हे काय दिसतं माहिती आहे? हे ना, हे लाकडं बिकडं टाकायचे चूल आहे त्यावेळेची. आणि इथे मोठं भांडं ठेवायचे. ते चूल गरम झाली ना, शेकोटीने इथे भांडं ते गरम व्हायचं, पाणी गरम व्हायचं. मग पाणी गरम जाऊन आतमध्ये जायचं. आतमध्ये दाखवत होते असं बसायला कुंड वगैरे बनवून त्याच्यामध्ये आरामशीर बसून ते आंघोळ बिंघोळ करायचे. इथून पाईपने पाणी जायचं, मग तिथून ते पाणी पुढे यायचं, मग तिकडून बाहेर निघायचं. बघितलं हमामखाना. आणि हे सर्व जुने सरदार बिरदार इथले ते असायचे ना, त्यांचे वाडे असायचे पहिले. हे खाली बघून या एक मिनिट. हा, जाऊ दे, चल. थांब, नको नको, थांब. आला का? आता बघा ते पाणी नाही बघा, तिथे गरम झालेलं पाणी आहे बघा, हे दिसतं का? इथून यायचं आणि ते ह्याच्यामध्ये जमा व्हायचं. मग राणी राजा महाराजा मस्तपैकी ह्याच्यावर बसायचे. मग ते असे त्यांचे हात पाय बितपाय गरम पाण्याने मग ते डुबकी खायचे मारायचे. मग आंघोळ झाली पाणी खराब होणार ना, अत्तर बित्तर लावून करायचे. मग हे होल आहे, मग ह्या होलने हा पाणी बाहेर जायचं. आणि हे बघा सर्व चुन्याचं बांधकाम आहे आतून. आणि त्यावेळी मस्त लाइटिंग विटिंग यायची. आणि ते बांधकाम दिसतं ना, त्याच्यावर पूर्ण पहिले कलरिंग वगैरे पेंटिंग बिंटिंग एकदम छान पेंटिंग होतं.
हा बोला बोला. आयुष्य आहे आहे. बालेकिल्ल्यावर मोठ्या प्रमाणात वाड्यांचे अवशेष आपल्या नजरेत पडतात. सिद्ध झालेली कुंडली हातात घेऊन ज्योतिष यांनी सांगितले, महाजनांनो, पृथ्वीचे भाग्य उजळले. या भूखंडाच्या ठाई अति अति थोर सौभाग्य मुहूर्तावर हा कुमार जन्माला आला आहे. याची कुंडली अत्यंत मोठ्या अशा भाग्याने परिपूर्ण आहे. हा कुमार दिग्विजय करेल, आपली आणि आपल्या जन्मदात्यांची कीर्ती सर्व भूतलावर पोचवेल. हा आपल्या सत्तेत गिरिदुर्ग, जलदुर्ग, वनदुर्ग, स्थलदुर्ग याची निर्मिती करेल व ठेवेल. वादळ शांत करेल. अशा हा यश आणि कीर्तीचा महिमा वाढून चिरंजीव होईल. शालिनी वाहन शके 1551 म्हणजे शुक्रवार दिनांक 19 फेब्रुवारी 1630 रोजी याच ठिकाणी अति अति शुभ सौभाग्य मुहूर्तावर तेजस्वी सूर्य म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज यांचा याच ठिकाणी जन्म झाला. धन्य झाली ती माता आणि ही भूमी, ही जागा. अशा पवित्र जागेवर आपण आपोआपच नतमस्तक होऊन जातो.
याच ठिकाणी बाळ शिवाने पहिला श्वास घेतला. शिवजन्म स्मारक अगदी मोडकळीस आला होता. तो दुरुस्त करणे व त्याचे जतन झाले पाहिजे म्हणून जुन्नर रहिवाशांनी 1924ला त्यावेळचे शिक्षण मंत्री भास्करराव जाधव यांना गडावर शिवजन्मस्थळाची पाहणी करण्यास घेऊन गेले. स्मारकाची दशा पाहून तत्कालीन शिक्षण मंत्री भास्करराव जाधवांनी पुरातन खात्याकडे जन्मस्थळाची डागडुजी करण्यासाठी विनंती केली. त्यानुसार पुरातन विभागाने आराखडा तयार केला व त्याचा खर्च 2000 रुपये सांगितले, पण पुरातन खात्यात फक्त 200 रुपयाची तरतूद केली होती. तेव्हा काही लोकवर्गणी व तत्कालीन शिक्षण मंत्री भास्करराव जाधव यांनी ग्वाल्हेरचे महाराज शिंदे यांच्याकडून 1000 रुपये व कोल्हापूरचे छत्रपती महाराज यांच्याकडून 500 रुपये वर्गणी जमा करून जन्मस्थळाचे काम 1924ला पूर्ण केले. ते आपणास पाहावयास मिळत आहे. स्मारकाच्या बाजूला असणारे हेच ते भव्य असे बदामी तलाव.
या तुम्ही. जो कोणी राज्याशी किंवा कोणी चोरी डाकूगिरी काय करायचा ना, तर त्याला इथून गोणीमध्ये बांधून इथून फेकून द्यायचे. आणि बाजूला एक हाटसर, तो हाटसर किल्ला आहे निमगिरी, आणि त्या साईडला आपला भैरवगड दिसतो बघा. पण आता धुक्यामध्ये दिसत नाही, 3 किल्ले येते. आणि खाली धरण आणि संपूर्ण जुन्नर सिटी शहर आता नवीन शहर. चला हा आया.
मी करू.
निजामकालीन मस्जिद आहे. इथे निजाम लोक, मुसलमान लोक नमाज वगैरे पडायचे. आणि हिचा आकार धनुष्यबाणासारखा म्हणून याला कमान मस्जिद असं बोलतात. हे बघा, इथे एक शिलालेख उर्दूमध्ये काहीतरी लिहिलंय आणि तिथे एक आहे.
ओके. हां हां. शिवकुंज ही इमारत 27 एप्रिल 1936ला निर्मिती झाली. तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते याचे उद्घाटन झाले. आतील बाजूला औ जिजाऊ व बाळ शिवबा यांची सुंदर अशी मूर्ती आपणास पाहावयास मिळते. कमानी मस्जिदीला लागूनच असलेल्या कारणाने या यादवकालीन खांब टाक्याला कमानी टाके असे नामकरण झाले असावे.
यादवकालीन जी आतली टाकी आहे ना, ती याला कमानी टाक बोलतात. आणि आतमध्ये ते खांब टाकतात. तर पहिले ॲक्च्युली तेवढंच होतं ते. त्याच्यानंतर काय झालं, लोक वाढले तर मग हे एक्स्ट्रा टाकं बनवलं.
अच्छा.
हां, तर त्याच्यावर जे आहेत ना उलटे नाग दिसतात बघा, त्याचं चिन्ह म्हणजे ते यादवकालीन ते बांधकाम आहे ते.
हा हा हा
हां, आणि टाकी ही भरली, अशी घाण झाली तर वर्षातून एकदा साफ करण्यासाठी असे हे बघा एक कॅनल पण बनवलं, म्हणजे पूर्ण पाणी इथून तुम्ही बाहेर काढून ही टाकी साफ करण्यासाठी.
हा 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 खाली जाईन.
आणि इथूनच ते पाणी चढवते गडावर.
शिवकुंज इमारतीच्या मागील बाजूस 25 ते 30 मिनिटं सरळ सरळ चालत गेल्यावर आपण कोळी चौथऱ्याकडे पोहोचतो. परकीय राजवटीची चाकरी व त्यांचा जुलूम सहन करण्यापेक्षा स्वतःचा अंमल प्रस्थापित करण्यासाठी खेमू नाईक यांच्या नेतृत्वाखाली महादेव कोळी जमा झाले व त्यांनी शिवनेरीवर मुघलाविरुद्ध बंड पुकारले. त्या बंडाच्या लढाईत 1500 ते 1600 महादेव कोळी कैद केले व त्यांचा खुलेआम सरछेद केला गेला व त्याच शिराच्या ढिगाऱ्यावर एक चबुतरा बांधला गेला. हाच तो कोळी चबुतरा. महाराष्ट्रात बहुतेक भागात आढळणारा समाज म्हणजे कोळी समाज. असे म्हणतात की मासेमारी करणारा हा कोळी समाज, तर शेती करणारा हा महादेव कोळी किंवा मल्हार कोळी. तसेच काही इतिहासकाराच्या मते बालाघाटात राहणारे कोळी म्हणजेच महादेव कोळी. दऱ्याखोऱ्यात राहणारे महादेव कोळी अतिशय धाडसी व पराक्रमी होते, म्हणूनच कित्येक किल्ल्यावर त्यांचे अंमल होते. गडावर घेतलेल्या अनुभवाचा बच्चे कंपनीच्या बोलक्या प्रतिक्रिया.
किंवा ते लढाई वगैरे कुठे लढायचे हे स्थान बघून मला खूप आनंद झाला आणि मी मुकुंद मंडळींना खूप खूप आभारी करेल की कारण की त्यांनी माझी खूप काळजी घेतली, सगळ्यांचीच काळजी घेतली.
फर्स्ट ऑफ ऑल मी thank you बोलतो की ज्यांनी आम्हाला किल्ल्यावर घेऊन गेले. आम्ही पहिल्यांदा गेलो शिवनेरी किल्ल्यावर. शिवनेरी किल्ला खूप चांगला किल्ला आहे आणि बाकी कोण संस्कृती मंडळाला पण thank you बोलतो, का की खूप चांगली केअर प्रोव्हाइड जे पाहिजे होतं आम्हाला ते दिलं, जेवण पण दिलं, जे आम्ही खूप एन्जॉय केला तो ट्रेक. Thank you for.
की आम्हाला खूप काही शिकायला भेटलं, इतिहासाची चांगली माहिती मिळाली आणि आम्ही आमचं नशीब चांगलं होतं की आम्हाला एवढ्या भारी शिवाजी महाराजांच्या जन्माच्या ठिकाणी जायला भेटलं. त्यासाठी आम्ही खूप नशीबवान आहोत.
रेकॉर्डिंग. हा म्हणजे तुला आजचा आमचा हा शिवनेरी किल्ल्याचा कार्यक्रम कसा वाटला?
खूप भारी होता, म्हणजे एक्सपिरियन्स खूप चांगला होता आणि मी मुकुंद सांस्कृतिक मंडळाचे खूप आभारी आहे. आणि शिवनेरी किल्ल्यावरती होता म्हणजे खूपच छानच असणार. आणि मग आम्ही शिवाजी महाराजांचं जन्मस्थान आणि त्यांचा पाळणा बघितला आणि आम्हाला खूप माहिती पण सांगितली आणि I hope so की अजून पण मुकुंद सांस्कृतिक मंडळ ट्रिप्स आणि ट्रेक्स काढत राहील. Thank you.
आणि मी खूप काय एक्सपिरियन्स केलं, मला खूप काय माहिती पण भेटली आणि मी होप करते की पुढे पण असेच ट्रॅक्स नवीन नवीन जाग्यावरती जावी आणि हे सगळे जे काका वगैरे आहेत त्यांनी खूप
Thank you for this trek आणि तुम्ही आमच्यासाठी खूप मेहनत घेतली. Thank you.
शिवनेरी फोर्टची ट्रिप होती, खूप छान वाटली आणि ऑर्गनायझेशन होतं पिकनिकचं, खूप चांगलं होतं, माहिती घ्यायला भेटली खूप आणि एका संडेचा म्हणजे महत्त्वपूर्ण संडे झाला आज.
मुकुंद सांस्कृतिक मंडळाला खूप खूप मंडळाचे मी खूप खूप आभारी आहे, कारण की तुमच्यामुळे मला अशा खूप चांगल्या ठिकाणी यायला मिळालं जिथे आपल्या शिवाजी छत्रपती महाराजांचा जन्म झालेला आणि शिवनेरी ह्या किल्ल्याविषयी खूप माहिती मिळाली जी खूप महत्त्वाची होती आणि ही माहिती मी माझ्या सगळ्या मित्रमंडळींना सांगेन आणि तुम्ही खूप काळजी घेतली.
त्यांची सातत्याने म्हणजे आम्हाला आता पुढचे एक वर्ष ते आहेत वाटतं अजून, बरोबर ना? त्यानंतर आम्हाला त्यांची ट्रॅकिंग करताना नेहमी त्यांची जाणीव आम्हाला नक्कीच भासेल, आहे की ना? त्यांनी जरी ते म्हणजे सांस्कृतिक मंडळामध्ये नसले तरी आम्हाला आमचा जेव्हा कार्यक्रम असेल त्यावेळी नक्कीच त्यांनी आम्हाला मदत करावी अशी मंडळाकडून अपेक्षा. आणि आता मी त्यांना याच्यावर दोन शब्द बोलण्याची मी आता संधी देतो त्यांना.
मुकुंद सांस्कृतिक मंडळ हे दरवर्षी मोठ्या ना मोठ्या असे सांस्कृतिक सहल घेऊन जात असते, जेणेकरून मुलांना ऐतिहासिक व आपले पुरातन वास्तूची माहिती मिळावी आणि निसर्गाची त्यांची आवड झाली पाहिजे. तसेच हे सर्व करण्यासाठी अर्थात मुकुंद बजाज लिमिटेडचा मोठा त्यामध्ये सहभाग, आर्थिक सहभाग आहे आणि त्याचप्रमाणे सांस्कृतिक मंडळात जेवढे पण कार्यकर्ते आहेत त्यांची ह्याच्या पाठी मोठी मेहनत असते, तेव्हाच हा कार्यक्रम यशस्वी होतो. धन्यवाद.
वा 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 वा.
जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.